अ, नमस्कार सर.
नमस्कार.
मी बालाजी सुवर्णकार, सहशिक्षक, श्री विश्वनाथराव चलवा प्राथमिक विद्यालय उदगीर तथा लोककला सेवा मंडळाचा नूतन प्रदेश अध्यक्ष आणि या व्यंकटेश नगर वासियाचा एक छोटासा कार्यकर्ता आणि गेल्या अनेक वर्षापासून शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, इतर सर्व क्षेत्रामध्ये एक कार्य करणारा एक छोटासा आपल्या आशीर्वादानं हा एक छोटासा घटक असलेला बालाजी सुवर्णकार, राहणार अं, मूळ जन्मभूमी तोंडार आणि सध्याची कर्मभूमी ही माझी उदगीर शहर. या व्यंकटेशनगर वासियाच्या वतीने आणि लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया, अं, Marathi Sathi portal news, दैनिक प्रतिवार्ता, अं, जय नरहरी साप्ताहिक आणि विश्वक्रांती पत्रकार महासंघाच्या वतीने आपल्याला अं, आपण केलेल्या आज तागायत प्रशासकीय सेवेतील उल्लेखनीय केलेल्या कार्याबद्दल आपले मनस्वी अभिनंदन, स्वागत.
Thank you, आभारी आहे.
सर, अ, आपण मी आत्ताच एक न्यूज पाहिली की आपण अ, नुकतंच अ, प्रशासकीय सेवेत असताना आणि आपलं या प्र प्रशासकीय सेवेत सेवेत रुजू होण्यापूर्वी आपलं प्राथमिक शिक्षण, आपलं माध्यमिक शिक्षण, आपली पोस्ट ग्रॅज्युटी, सेवेत रुजू झालेला दिनांक आणि आज तगायत आपण अ, प्रशासकीय भागात कुठे कुठे आपण सेवा केलात याबद्दल आपलं मत या ठिकाणी सांगावं.
माझे नाव नारायण लिंगाजी डफडवाड, मूळ राहणार खरबवाडी, तालुका मतूर, जिल्हा लातूर. अ, माझी पोलीस खात्यात भरती सोळा जून एकोणीसशे ब्याण्णव रोजी पोलीस खात्यात भरती झालो. त्याच्यानंतर बारा वर्षापर्यंत लातूर शहरामध्ये
लातूर शहरात कार्यरत होतात.
पोलीस स्टेशन गांधी चौक, पोलीस मुख्यालय, एस पी ऑफिस लातूर, त्याच्यानंतर मुरुडला पाच वर्षे, त्याच्यानंतर वाढवणा पाच वर्षे, त्याच्यानंतर उदगीर शहर पाच वर्षे आणि तीन वर्षे झाले सध्या देवणी येथे आहे.
डायरेक्ट. अ, पूर्वी आपण एक पोलीस म्हणून सेवेत होतात आणि आपल्या या उत्कृष्ट कार्याबद्दल आपलं प्रमोशन झालं, तर ते प्रमोशन कशा प्रकारे झालं आणि आपण ते कशा प्रकारे स्वीकारलं?
हो. हो. प्रमोशनचे सेवेची तीस वर्षे पूर्ण व्हायला पाहिजे होते आणि ए एस आय म्हणून तीन वर्षे आणि सेवेचे तीस वर्षे असे ज्यांनी पात्र होतील त्यांनाच पी एस आय प्रमोशन होतं. त्याच्यामध्ये मी पात्र असल्यामुळं पी एस आयचं प्रमोशन झालं आणि सध्या पी एस आय पदाचे पोलीस स्टेशन देवणी येथे कामकाज ते बघत आहे, पाहत आहे.
बरं, आता आपली सेवा, प्रशासकीय सेवा किती वर्ष राहिलेली आहे?
अ, सहा वर्ष आणि काय सेवानिवृत्तीला सहा वर्ष बाकी आहेत.
म्हणजे आपण दोघेही एकोणीसशे बहात्तरचे आहात.
<laughs> बहात्तर हो.
मी तीस जून तीस रोजी सेवानिवृत्त होतोय.
हां, माझं हो, तीस जून दोन हजार तीसला रिटायरमेंट माझं.
अरे व्हेरी गुड. मी पण बालाजी सुवर्णकार, सात जून एकोणीसशे बहात्तर माझी जन्मतारीख आणि आपणही जून, आपण दोघेही
<laughs> हं, हं. एकाच दिवशी रिटायर.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची फरवारीमध्ये चारशेवी जयंती साजरी करून आपण तीस जून तीस रोजी तुम्ही एका प्रशासकीय सेवेतून सेवेतून रुजू होत आहात आणि मी एका शैक्षणिक क्षेत्रातून सेवानिवृत्त आहे.
हं. हं. हो. हं.
सर, ह्याच्या इतकं योग आपल्या या दोघांच्यामध्ये हा योग सुवर्णाक्षराने जरी लिहून ठेवला तरी तो आपण कमीच आहे.
सेवानिवृत्त. हं.
तर आपण राहिलेल्या या सहा वर्षाच्या कालावधीमध्ये किंवा आपल्या या प्रशासकीय सेवामध्ये आपण समाजासाठी, देशासाठी, आपल्या कुटुंबासाठी समाजहित, राष्ट्रहित, देशहित, कुटुंब याबद्दल आपण मत या ठिकाणी मला काय देऊ शकता आणि त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
शासकीय पदाची ड्युटी करत असताना कधी बी समाज आणि तळागाळातल्या माणसाचं हित आणि कल्याण ध्यानात ठेवूनच त्या दृष्टीनं कार्य केलं पाहिजे. आपल्याला जे शासकीय अधिकार असतात त्या अधिकाराचा खरोखर ज्या लोकाला, ज्या व्यक्तीला गरज आहे त्या व्यक्तीला आपण शंभर टक्के प्युअर शुद्ध अंतकरणानं सेवा पुरवणे हे आपलं आद्य कर्तव्य असलं पाहिजे आणि त्याच मार्गाने आपण चाललं पाहिजे. समाजात समाजाला उपयोगी आपण पडलं पाहिजे आणि समाजाचे जास्तीत जास्त चांगलं काम केले पाहिजे आणि करायलाच पाहिजे.
अतिशय मोलाची अशी कामगिरी आपण करणार आहात असं मला प्रकट मुलाखतीतून या ठिकाणी सिद्ध झालं. आणि साहेब, आपण या व्यंकटेश नगरमध्ये आल्यापासून तर या व्यंकटेश नगर परिवाराबद्दल आणि मी एक शिक्षक आणि या या व्यंकटेश नगरचा एक घटक आणि लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाचा नूतन राष्ट्रीय प्रदेश अध्यक्ष आणि अखिल भारतीय सुवर्णकार समाजाचा एक घटक आणि अन्याय अत्याचार विरुद्ध निर्भीडपणे पत्रकारितेमध्ये कार्य करणारा एक युवा पत्रकार म्हणून मी काम करतोय. तर याबद्दल आपल्या सर्वांच्या बाबतीमध्ये आणि व्यंकटेश नगर बाबतीमध्ये आपलं काय मत आहे?
व्यंकटेश नगर, कानमंदिर नगर, नल्ले नगर या तिन्ही नगरला एका प्रेमाच्या सुताच्या धाग्यात बांधण्याच्या कामामध्ये पुढाकार आपला आहे. त्याच्याबद्दल आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो. आणि आपल्याबरोबर तर इतर कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आहेत सर्व, पण त्यांच्यापेक्षा सगळ्यात जास्त हिरिरीने पुढाकाराने कधीच मागं न राहता हिरिरीने पुढे होऊन आपण काम करता, त्याबद्दल आपले धन्यवाद आणि आपली स्तुती करावी तेवढी कमी आहे.
सद्यस्थितीत आपलं प्रशासकीय जे आहे, पोलीस यंत्रणा असेल किंवा जी गृह खातं आहे, या गृह खात्याबद्दल आपलं काय मत आहे?
गृह खातं म्हणजे प्रत्येक गोष्ट जे शासनाची जे काही गोष्ट असेल, खातं असेल, विभाग असेल, ते समाजहितासाठी असते. समाजाचे कोणतेही दैनंदिन जीवनातले कामं सोयीस्कर आणि सुलभ व्यवस्थित व्हावे ह्या दृष्टीने विभागणी केलेले आहे. तसंच आमचं एक पोलीस खातं विभाग आहे आणि आम्ही तसं जनतेला योग्य असेच कामकाज करत राहत असतो सर्व समाज.
आपण आपल्या प्रशासकीय सेवेत आणि गृह विभागामध्ये करत असलेल्या कार्याच्या महामंत्री असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांच्या करत असलेल्या कार्याबद्दल आपण मनस्वी कौतुक केलात, त्याबद्दल आपले आभार. मी आता शेवटी असं सांगू इच्छितो, विचारू शेवटचा प्रश्न असेल की आपण नुकतीच काल धाड जी टाकली, तर मग ती कशा प्रकारे तुम्ही त्याचं सुयोजन कसं केला होतात आणि कसं पकडून तुम्ही त्याचं कार्य केलात, याबद्दल आपलं मत या ठिकाणी व्यक्त करा.
मौजे हेळंब, तालुका देवणी या गावामध्ये एका व्यक्तीने त्याच्या घरात गांजाचं झाड लावले असे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. ती गोपनीय माहिती मिळाल्याच्या नंतर आम्ही आमचे वरिष्ठ ए पी I Doke साहेब, त्याच्यानंतर D Y S P Nilanga Katekar साहेब, ॲडिशनल एस पी साहेब, एस पी साहेब यांच्याशी आमच्या वरिष्ठ डोके साहेबांनी संपर्क साधून अतिशय योग्य रीतीने सापळा रचून व्यवस्थित त्याच्यावर छापा मारला आणि छापा सक्सेस झाला आणि त्याच्यामध्ये तीन साडेतीन किलोची गांजाचं झाडच एक मिळून आलं.
म्हणजे अंदाजे किती रुपये त्याचं उत्पादन असेल सर?
ते एका झाडाची किंमत अंदाजे तीन हजार नऊशे रुपये आहे, छत्तीस हजार नऊशे.
Very good. तर आपण या केलेल्या उत्कृष्ट सेवेच्या कार्याबद्दल माझा खूप खूप सलाम. आणि या ठिकाणी आमच्या जय नरहरी साप्ताहिक, मराठी पोर्टल लातूर Marathi Sathi आणि दैनिक प्रतिवार्ता या क्राईम न्यूज या चॅनलला आपण अद्भुत अशी माहिती दिला आणि पुनश्च एकदा आपल्या केलेल्या उल्लेखनीय प्रशासकीय कार्याबद्दल आपले मनस्वी आभार आणि पुढील उत्तरोत्तर प्रगतीसाठी.